पंढरीतून हजारो मुस्लिम बांधवांना घेऊन मनसेची दर्शन यात्रा अजमेरकडे रवाना. राज्यातील पहिली मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून मनसे अजमेर दर्शन यात्रेचं आयोजन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून अजमेर येथील राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या भारतातील मुस्लिमांचे पवित्र स्थळ असलेल्या ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांची समाधी स्थळ दर्गा आहे. या समाधी स्थळाचं दर्शन मुस्लिम बांधवांना घडावे या हेतूनं मनसे अजमेर दर्शन यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. या दर्शन यात्रेसाठी पंढरपूर मंगळवेढ्यातील हजारो मुस्लिम बांधव अजमेर शरीफ यांच्या दर्शनासाठी पंढरपूर येथून शुक्रवारी सकाळी अजमेरकडे रवाना झालेत. या दर्शन यात्रेची सुरुवात पंढरपूर येथील मुर्शिद बाबा दर्गा इथं पुष्पहार अर्पण करून झाली. यावेळी सर्व मुस्लिम बांधवांनी दिलीप बापू धोत्रे यांच्यासाठी प्रार्थना केली. यावेळी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी पंढरपूर मंगळवेढ्यात मुस्लिम बांधवांसाठी 20हून अधिक लक्झरी बसेसची सुविधा सोय केली आहे. 4 दिवस चालणाऱ्या या दर्शन यात्रेसाठी आलेल्या सर्व मुस्लिम बांधवांच्या मुक्कामाची, नाश्ता व जेवणाची उत्तम सोय करण्यात आली आहे.
इतकं उत्कृष्ट आहे की दिलीप बापू धोत्रे यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सांभाळून घेऊन चाललेले आहेत आत्तापर्यंत. तर आता आम्ही <clears throat> मुस्लिम समाजातर्फे त्यांनी अजमेरला ट्रिप जी काढलेली आहे ती अगदी लोक आमचे सगळे मुसलमान सगळे आनंदी आहेत आणि त्याबद्दल काही शंका नाही. दिलीप बापू धोत्रे यांनी जितक्या मनसोक्तपणाने मुसलमानाला साथ दिली त्या पद्धतीनं मुसलमानांनी सुद्धा दिलीप धोत्रे यांना साथ द्यावी अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो.
मस्त आनंद झाला त्यांना, मुस्लिम माणसाला त्यांच्या धार्मिक स्थळावर घेऊन चालल्यात. आतापर्यंत कोणी केलं नव्हतं, पण त्यांनी केलं पहिल्यांदा, त्यामुळं आनंदाचं वातावरण आहे, एकदम छान आहे. तिथं जाऊन दुवा करणार आहे त्यांनी, त्यामुळं त्यांच्या मनातली काय इच्छा असेल ते बोलणार आहे आणि सगळ्याला आनंद वाटलं. एवढं त्यांनी खर्च केलं, गाड्या आणल्यात, व्यवस्थितपणानं चांगलं केलं, उत्तम वातावरण.
किती लोक चालले?
कमीत कमी 600 लोक आहेत आतापर्यंत आलते, फक्त बोलले पण आज दिलीप बापूंनी न सांगता बोलून केले. आणि कधीही दिलीप बापूचं कार्य आम्हाला चांगलं असतो. आणि पहिल्यांदा स्टेशनमध्ये लग्न कार्य नव्हतं, त्यावेळेस त्यांना आम्ही फोन केला, शेख वकील साहेब असतील, आम्ही असतील, पहिल्यांदा मुरुमचा पाया त्यांनी बांधून दिला. आता सगळ्यांचे लग्न होते तिथं, मंगल कार्यालय एकदम मस्त झालं. टुकू टुकू पहिल्यांदाच दिलीप बापूंनी केलं ते मदत.
यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून सगळ्यांची इच्छा होती की अजमेरची तीर्थयात्रा घडावी. आज जे सगळे या ठिकाणी चाललेले आहेत त्यामध्ये नुसती मुस्लिमच नाहीत तर हिंदू देखील आहेत. या ठिकाणी मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, हे सगळेच लोक आज या ठिकाणी अजमेर शरीफला त्या ठिकाणी दर्शनासाठी आम्ही सगळेजण घेऊन जात आहोत. आणि त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, महिला माता भगिनी असेल, यांच्या सगळ्यावरचं संकट दूर हो आणि महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम हो, लोकांना चांगलं राज्य यावं, यासाठी आम्ही त्या ठिकाणी अजमेर शरीफच्या चरणी प्रार्थना करणार आहोत. आपण जर बघितलं तर मी आकडा तर थोडा वेळ सांगतो, पण या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं त्या ठिकाणी मुस्लिम आणि हिंदू बांधव त्या ठिकाणी आम्ही दर्शनाला घेऊन जात आहोत. कसं आहे की ह्याच्यामध्ये जात, धर्म, पंथ हा विषय नाही. अजमेर शरीफांवर प्रचंड श्रद्धा आहे, त्यामुळं त्या ठिकाणी निश्चितपणे आम्ही जे काय मागणं मागू निश्चितपणे देवाचा आशीर्वाद आम्हाला लाभल. आणि सगळ्या जे जे लोक आजपर्यंत त्या ठिकाणी अजमेरला गेले नाहीत, ज्यांची ज्यांची इच्छा होती की आपण अजमेरला जावं, दर्शन घ्यावं, परंतु ज्यांची ज्यांची इच्छा अपूर्ण राहिली अशा सर्वच बांधवांना घेऊन या ठिकाणी आम्ही अजमेरला जात आहोत. नाही नाही, याच्यामध्ये जनता हुशार आहे, कोण खरं बोलतं आहे कोण खोटं बोलतं आहे हे लोकांनी ओळखलं आहे. भाजपचे लोक काय म्हणतात किंवा त्यांनी काय आश्वासनं दिली आणि ती पाळली का नाहीत ह्याच्या खोलात मी जाणार नाही. कारण या ठिकाणी जर लोक देवालाच फसवत असतील, देवाला खोटं बोलत असतील तर देव त्यांना बघून गेल, त्याबद्दल काय वाद नाही. परंतु जसं आता आम्ही अजमेर शरीफला चाललो आहे दर्शनाला, त्याचबरोबर या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये बरेच बांधव आमचे काशी यात्रेला आम्ही घेऊन जाणार आहे. त्याचबरोबर धम्मचक्र परिवर्तन दिन आहे तर आम्ही बऱ्याच बांधवांना त्या ठिकाणी नागपूरला देखील घेऊन जाणार आहे. कसं आहे की मी बोलणाऱ्यापैकी आहे, मी नुसतं खोटे आश्वासन आणि खोटी वचनं देऊन त्या ठिकाणी शोबाजी करणाऱ्यातला मी नेता नाही, मी काम करून दाखवणारा नेता आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं आता आम्ही अजमेरला दर्शनाला चाललो आहे त्याच धर्तीवर त्या ठिकाणी काशी आणि दीक्षाभूमी नागपूर या ठिकाणी देखील मी त्या ठिकाणी हजारो बांधवांना जे जे येणार आहेत त्या सर्वांना घेऊन जाणार आहे.